तरुणाला लंडनचा जॉब गमवावा लागला त्यामुळे जातीवादी मॉडर्न कॉलेजला दीपक केदार यांनी भेट देऊन त्या प्राध्यापकांना हाकलून देण्याची मागणी केली मॉडर्न नाव आहे मॉडर्न जातीवाद मनुवाद अशी स्थिती आहे आम्ही जे बघितलंय दलित आदिवासी करतात सारख्या शहरात राहतो त्या भागात अनेक परिस्थिती मला नुसतं यश नो एवढं उत्तर द्यायचं होतं त्या मॅडमला शिकतोय का हो एक भारतीय तरुण आहे बेरोजगार आहे त्याला नोकरी लागते की त्याचा एक आनंद असला पाहिजे त्याच्यातून तुमच्या कॉलेजच नाव असतं त्याने उद्या कुणाचं नाव घेतलं असतं आपल्या कॉलेजचं म्हणजे पंधरा दिवसात जे चेंजेस झालेत ना ही एक कट आहे तो आम्ही समजू शकतो कुणामुळं होतय काय होतंय काय विचारधारेची पार्श्वभूमी आहे गेट वर काय बोर्ड लावलाय शैक्षणिक त्याच्यामध्ये काय बोर्ड लावला गेटला कोणती संघटना तिथं बोर्ड असं लावता येतं का म्हणजे आम्ही येतानीच बघतोय तर सगळं असं असेल तरुण त्या ठिकाणी लाईव्ह येतोय आज मला सांगा संस्थात्मक हत्या रोखते मुलाची झाली हे झाले ना मला बोलू द्या असेच झाले आज त्यांनी लाईव्ह आला देश जागा झाला संघटना जागा झालीत आम्ही तुमच्याकडे आलोय त्या दोन जे आरोपी त्यांना हाकून द्या तु त्यांच्यावर कारवाई करा इथं स्वतः बसलेले पोलीस त्यांच्याकडे पण आम्ही अर्ज करणार आहे केसेस त्यांनी आत्महत्या केली असते देशात काय झालं आणि जगात काय झालं आपल्या या देशाचं नाव काय झालं असत इंटरनॅशनल लेवल ची जर अॅट्रोसिटी घडवण्याचा प्रयत्न होत असेल सुनियोजित कट आहे त्याच्यात किंतू परंतु काही सर सरदेस आहे दिल्लीला कोण आहे जातीवाद केला याने स्क्रीनशॉट मांडतोय सगळे नाही ना बोलायला राहिलंय काय तुमच्याकडे बोलायला काय आज त्यांना हाकडून देणं हेच त्याच्यामध्ये उत्तर आहे तुम्ही याच्यावर काहीच बोलू शकत नाही सगळं त्या पोरांनी मांडलंय निरागस आहे ते त्याला सॅल्यूट आहे की त्यांनी फाशी घेतली नाही त्यांनी फाशी घेतली असती तर रोहित्य मुलासारखं आंदोलन या देशात उभा राहिला असतो अतिशय निंदनीय प्रकार त्याच तुम्ही सुद्धा कसल्याही प्रकारे उत्तरच देऊ नका त्या उत्तराच्या ह्याच्यात <laughs> जाऊच नका पण ते जातीवादी जर असेल मनुवादी तर मग काय जातीवादी महिलांना पाठीशी काय घालतात स्क्रीनशॉट पहा त्याच लाईव्ह त्याचे पुरावे पहा आम्ही सगळं व्हेरीफाय करून एवढं बोलायला कारवाई वगैरे काय नाही ते दिसले नाही पाहिजे आम्ही त्या सगळं रिक्स अनुसूचित जाती त्या आयोगाकडे जाणार शिक्षण मंत्र्याकडे जाणार लढाई लाडणार आम्ही सोडणार नाही तुम्ही त्या दोन्ही जातीवादी जातीवादीलांना पाठीशी घालू नका त्यांनी जे केलंय त्याची चौकशी करा काय घडवायचं तुमच्या वतीने तक्रार केली पाहिजे कसं काय केलं ते सगळं कळतो दंगल कुणी घडवली कोण काय करतय काय आहे सगळं आम्हाला आहे जे आहे पार्श्वभूमी त्याला हे बघा गाव कुसातला अन्य अत्याचाराला पार्श्वभूमी आहे सरन्यायाधीशाला बोट मारला त्याला पार्श्वभूमी आहे रोहित या मुलांनी फाशी घेतली त्याला पार्श्वभूमी आहे याची नोकरी इंटरनॅशनल लेवलला तुमच्या कॉलेजने घातली याला पार्श्वभूमी आहे आणि त्याचं नाव जातीवाद आहे मनुवाद आहे आम्ही अनेक कॉलेजला भेटलो आम्ही संघटनेचे बोर्ड आहेत का गेटवर आता त्यांना सुद्धा आम्ही पत्र देणार आहे लावून कोणतं कॉलेज बाणत भीती घालण्याचं काम आहे का याला एक लक्षात घ्या जातीवादी भूमिका आपण घेतलेली आम्हाला त्या दोन्ही प्राध्यापकावरती कारवाई झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे त्या ठिकाणी त्यांनी जातीवाद केला त्याला पाठीशी तुम्ही घालू नका आणि या ठिकाणी जातीवाद जर उभा राहत असेल मग मात्र आम्ही करून गेला सोबत कधीतरी नंदुरबारला चला विद्यार्थी ना त्याचं घर बघून या तुम्हाला माहित नाही का नर्मदा बेट नंदुरबार भेट जळगाव बेट शहादा बेट अह तिथेला एक तरुण लंडनला जातोय त्याचा बोर्ड लावायला पाहिजे तुम्ही आज त्या काय लोकांची अवस्था आहे त्या आजही त्यांचे स्थन उघडेत त्या या बहिणींचे आणि त्यांच्यातून येऊन एक तरुण लंडनला जातो नोकरी मिळवतो त्याला सहकार्य करून सोडायचं तुम्ही दहा दहा मेसेज करायला होता विनंत्याचे मॅसेज त्याच्यानंतर असं घडता कामा नाही जातीवाद वाढू नका आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे या ठिकाणी होणार होणारे तुम्ही साहेब अंडर मधले पोलीस आहेत या गेट वर गुन्हेगारी पार्श्वभूमीच कोणत्याही ऍक्टिव्हिटी दिसून आणि त्या विद्यार्थ्याचं नुकसान झालेलं नाही राहू द्या नाही तुम्ही जर आरोपीचे फेसिंग करत असाल तर काय तुमच्या चहा तरी काय घ्या पाणी तरी काय घ्या ज्या आरोपीने जातीवाद केला तुम्ही जर त्याच्या बाजूनी बोलत असाल तर काय त्याच्यात राहिलं काय तुम्ही कुठं मान्य करताय की बाबा ते चुकले आम्ही नक्कीच त्यांना काढून टाकतो तुम्ही तुमची चूक मान्य करा की आमच्या दोन महिलांनी चूक केलेली आहे जातीवाद केलेला आहे आणि त्याच्यामुळे आमचं नुकसान झालं असं पत्र काढलं पाहिजे तुम्ही समर्थन करत नाही ऐकून घ्या चौकशी करून इमिडेट करा राज्य नाही देशात याची मला नाही माहिती तुम्ही सोशल मीडिया तुमची टीम किती ऍक्टिव्ह आहे पण ग्रामीण पर्यंत खदखद कारण हा समाज हजारो वर्ष तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे त्याची काय अवस्था होती आज तो आणायमुख ठेव रहा तर त्याचा अभिमान स्वाभिमान आमच्या समाजाला वाटत तुम्हाला आनंद असतात नोकरी घातली नसती काय घातली नाही यस नो करायचं होतं तुमच्याकडे शिकतोय का हो त्याचा तुम्ही बिहेर सांगत बसला नाही तो रेग्युलरच नव्हता नाही त्याचा स्वभाव चांगला नाही याच्या मागचं इंटेन्शन कळत नाही का आपल्या देशाच्या नागरिकाला मदत करणं हे कुणाचंही कर्तव्य ना अनवळखी माणूस जरी विदेशात भेटला आपल्या देशाचा म्हणलं अभिमान वाटतो आहे तो तुमचा विद्यार्थी आहे त्याच्याबद्दल तुच्छतेची भावना का नाव घेतलं त्याने एक्झॅक्ट नाव घेतलं स्क्रीनशॉट दाखवले साहेब हे आम्ही खपून घेणार एक लक्षात घ्या इथून पुढं या अंडर मध्ये कुठं जातीवाद झाला तर मग आम्ही हे खपून घेणार नाही या काही विद्यार्थ्याला इथं छेळवू नये तुमचे कोणते धार्मिक एजेंडे असतील तुमच्या संचालकाला सांगा तिकडे बाहेर राहावं तिकडं करा दंगल करा आणि कुठा नाही नि करा पण शिक्षण संस्थेत जर येत असेल तर त्याला नियम आहे ह्याच्या सारखी संस्था चालू शकत नाही हा विषय त्याला निगडीतच आहे म्हणूनच हे घडलंय पंधरा दिवसाच्या आधी का नाही घडलं पंधरा दिवसातच का घडलं कोण आलंय पंधरा दिवसात काय ऍक्टिव्हिटी सुरू झाल्या इकडं सणातणाच्या नावाखाली बुट मारला की इकडे लगेच कॉलेज चालतात त्याला इंटरनॅशनल लेव्हलला त्रास दिला आम्ही निषेध करतो याचा या, या दोन्ही महिलांवरती मा, कारवाई झाली पाहिजे आणि स्ट्रॉंग भूमिका घेतली पाहिजे आम्ही त्यात आंदोलनाचा पवित्र